Hello everyone, welcome back to our channel. तुम्हा सर्वांना प्रश्न पडत असतो ना की अधिराज नेहमी काय खात असतो. तर आम्ही काय करतो, जे आम्ही आमच्यासाठी बनवतोय त्याच्यामध्येच थोडंसं तिखट न वापरता त्याच्यासाठी रेसिपीज बनवत असतो. त्यापैकीच एक आज रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आम्ही आमच्यासाठी बांगडा फ्राय आणि कोळंबीचा रस्सा करणार आहोत आणि त्याच्यामध्येच गोलूसाठी आम्ही कसा बांगडा बनवतोय हे तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला तर आपण सुरुवात करूया. फ्रायसाठी मी हे घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, लिंबू आहे हे, आलं, मिरच्या आणि लसूण. तर आपण अगोदर ह्याला हळद, लिंबू आणि मीठ लावून घेणार आहोत माशांना आणि नंतर याचं वाटण बनवून त्याला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. वाटण आता माशांना लावून घ्यायचं. त्याला आपण वाटण लावून घेतलेलं आहे आणि याच्यामधले दोन पीस मी Adhirajसाठी बाजूला काढून ठेवते, जे आपण त्याला असेच फ्राय करून देणार आहोत. आणि या बाकीच्या माशांना आपण फिश फ्राय मसाला लावून घेणार आहोत. आपण आता अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की आपण कोळंबी कशी करणार आहे. हे कोळंबी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याला पण आपण हळद, लिंबू आणि मीठ लावून घेणार आहे. आणि हे कोळंबीच्या वाटण्यासाठी घेतलेले साहित्य आहे. वाटण्यासाठी आपण घेतलेले एक टोमॅटो, एक कांदा मीडियम साईजचा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसूण, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं ओलं खोबरं. त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचं दूध काढणार आहोत. ते दूध आपण पाण्याच्या ऐवजी दूध वापरून मासे करणार आहोत. तिला लिंबू, हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे आणि हे लावून आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. कोळंबीचे पण थोडेसे पीस मी काढून ठेवते Adhirajला हाती, हे पण आपण फ्राय करून घेणार त्याला. कोळंबी लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आता.
फ्राय झालंय कोळंबी, ते काढून घ्यायचे. कोळंबी फ्राय होते तोपर्यंत आपण ह्या मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये मी घरगुती मसाला घेतलाय, जो कांदा लसूण मसाला असतो मार्केटमध्ये तोही यूज करू शकता तुम्ही, आणि फिश करी मसाला घेतलाय. त्यात पाणी घालून मी नॉर्मल पेस्ट बनवून घेणार आहे याची. ह्या अशा पद्धतीने केल्यावरती टेस्टला खूप छान बनते. वाटण करून घेतलंय आपण मसाल्याचं दाखवलेलं. खोबऱ्याचं दूध काढून घेणार आहे मी. हे अशा प्रकारे खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आपल्याला. ओलं खोबरं वापरलंय मी. चला सुरुवात करूया आपण आता रेसिपीला. ही जी पेस्ट बनवून घेतली होती ना आपण, ती पहिला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर जे वाटण बनवले आपण ते घालायचं याच्यामध्ये. आता हे वाटण घालायचं याच्यामध्ये बनवलेलं. छान भाजून घ्यायचं मसाला, तेल सुटेपर्यंत भाजायचा मसाला. हे जे फ्राय केलं होतं आपण त्याच्यामध्ये जे पाणी सुटतं ते घालून मी थोडंसं मसाला भाजते, जेणेकरून आपल्याला दुसरं ॲडिशनल पाणी घालायची गरज नाही लागणार. आणि तेलही छान सुटेल आणि मसालाही छान भाजेल याच्यात. झाकून ठेवायचा. तेल सुटलंय बघा मसाल्याला. त्याच्यामध्ये आपण कोळंबी घालून घेतली आपण जी फ्राय केली होती ती. आता मी दूध घालणार आहे. पाणी घालायचं नाही. एक 10 मिनिटं उकळून द्यायचं आहे. काय रे, काय पाहिजे? भूक लागली आहे? फिशू खाणार का? फिशू फिशू खाणार? चौकी नाही, फिशू खायचं. नो चौकी, फिशू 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 खायचं.
आता आपण Adhirajसाठी जे फिश मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते फ्राय करून घेणार आहोत. इथे मी तव्यामध्ये थोडंसं तेल सोडलंय. नॉर्मल फ्राय करणार, त्याला ना रवा लावलाय मी ना तांदळाचं पीठ. असं थोडंसं फ्राय करून सॉफ्ट होईपर्यंत ठेवणार आहोत. कोळंबी फ्राय करून घेते मी. कोळंबी रस्सा आपला तयार आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकली मी आता. बघा, हे गोलूचे झाले. आता आपल्यासाठी आपण फ्राय करून घेतोय. त्याला फक्त थोडंसं तांदळाचं पीठ आणि फिश फ्राय मसाला थोडासा टाकलाय असं पिठामध्ये आणि त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत नॉर्मल.
हे बघा, गोलूला चारायला असं घेतले मी. काटे फक्त काढून चारा व्यवस्थित. लहान मुलांना काटे लागण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यांना नाही समजत तर तुम्हीच व्यवस्थित काढून चारा. Good boy. छान आहे का?